नमस्कार, मी श्रुती कुलकर्णी. वृत्तवेधच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. बातमीपत्रात प्रथम एक नजर ठळक बातम्यांवर. बांधकाम विभागाच्या माध्यमातून राज्यात विकास कामांना गती मिळेल, सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांचे आश्वासन. माळशिरस तालुक्यातील विविध विकास कामांच्या भूमिपूजनासह झाले लोकार्पण. व्यावसायिक जागेवर विनापरवाना लावण्यात आलेले डिजिटल काढले. महापालिका पोलीस प्रशासनाची संयुक्त कारवाई. संबंधितांवर मालमत्ता विरूपणास प्रतिबंध अधिनियमानुसार गुन्हा दाखल. उपमुख्यमंत्री अजित पवारांनी सोलापूर शहराच्या दुहेरी जलवाहिनीसह विविध विकास कामांसाठी केला कोट्यावधींचा निधी मंजूर. राष्ट्रवादीचे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव यांची माहिती. आणि नवनाथ नगरमधील फर्निचर दुकानांना लागली अचानक आग. आगीत शेळ्यांसह संसार उपयोगी वस्तू आणि फर्निचर साहित्य पडले भक्ष्यस्थानी. बातमीपत्रात इथे वेळ झाली आहे सविस्तर बातम्यांची. शहरातील व्यावसायिक जागेवर अनधिकृतपणे विनापरवाना डिजिटल लावण्यात आल्यानंतर महापालिका आणि पोलीस प्रशासनाच्या संयुक्त विद्यमाने डिजिटल काढून संबंधितांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
शहरात विविध ठिकाणी व्यावसायिक जागेवर अनधिकृतपणे डिजिटल लावण्याचे पेव फुटले आहे. यामुळे प्रशासनाकडे अनेक तक्रारी आल्याने अखेर महापालिका आणि पोलीस प्रशासनाने व्यावसायिक जागेवर विनापरवाना लावण्यात आलेले डिजिटल काढले. अनधिकृतपणे डिजिटल लावल्याप्रकरणी संबंधितांवर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सोलापूर शहरात विविध ठिकाणी व्यावसायिक अर्थात कमर्शियल जागेवर डिजिटल लावले जातात. त्याच्या जागाही निश्चित करण्यात आल्या आहेत. सोलापूर आउटडोअर होर्डिंग असोसिएशनच्या वतीने या संदर्भात महापालिका व पोलीस प्रशासनाकडे यापूर्वी तक्रार दिली होती. त्यानंतर पोलिसांनी गुन्हा दाखल केला. त्यानंतर पंचनामा करून अखेर आज दुपारी 4:30च्या सुमारास अनधिकृतपणे लावण्यात आलेले कमर्शियल जागेवरील डिजिटल काढण्यात आले. सरस्वती चौक ते भागवत थिएटर नजीकच्या चिरायू हॉस्पिटल पर्यंतचे हा अनधिकृत डिजिटल बोर्ड काढण्यात आले. महापालिका अतिक्रमण प्रतिबंधक विभागाकडील जेसीबी डंपर तसेच कर्मचारी यांचे सहकार्य घेण्यात आले. महापालिका झोन क्रमांक 1 व अतिक्रमण प्रतिबंधक विभाग आणि पोलीस प्रशासनाने संयुक्त कारवाई करण्यात आली. यावेळी महापालिका पोलीस अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. सोलापूर आउटडोअर होर्डिंग असोसिएशनने लेखी करार करून जाहिरात फलकांची सोलापूर महानगरपालिकेच्या नियमांची पूर्तता करून जाहिरात फलकावर व्यावसायिक जाहिरात करण्याचा हक्क व अधिकार प्राप्त केलेले आहेत. होर्डिंगवर कोणत्याही व्यक्तीचे अथवा व्यक्तिगत, राजकीय, सण, जयंती, पुण्यतिथी, वाढदिवस इत्यादींच्या जाहिराती लावू नयेत असे महापालिकेने दिलेल्या अटीमध्ये नमूद आहे.
तरीही या ठिकाणी शुभेच्छांचे डिजिटल लावण्यात आले. यामुळे पोलिसात तक्रार दिल्यानंतर ही कारवाई करण्यात आली. दरम्यान सोलापूर आउटडोअर होर्डिंग असोसिएशनचे अध्यक्ष प्रकाश दत्तात्रय मोगरकर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून फौजदार चावडी पोलीस ठाण्यात रोहित खताळ, दाजी ग्रुप, माता प्रतिष्ठान व पदाधिकारी यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महाराष्ट्र मालमत्ता विरूपणास प्रतिबंध अधिनियम 1995च्या कलम 3 नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
राज्यात बांधकाम विभागाच्या माध्यमातून विकास कामांना गती देण्यात येत असल्याचे प्रतिपादन सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी माळशिरस तालुक्यातील विविध विकास कामांच्या लोकार्पण प्रसंगी केले.
राज्यात सार्वजनिक बांधकाम विभाग, ग्राम विकास विभाग, प्रधानमंत्री सडक योजना तसेच मुख्यमंत्री ग्राम सडक योजना अशा विविध योजनांच्या माध्यमातून रस्त्यांची कामे होत आहेत. राज्यातील प्रलंबित असलेल्या विविध रस्त्यांच्या कामांना मागील 1.5 वर्षात निधी उपलब्ध करून ते विहित कालावधीत पूर्ण करण्याचा प्रयत्न केला जात असून राज्यात बांधकाम विभागाच्या माध्यमातून विकास कामांना गती देण्यात येत असल्याचे प्रतिपादन सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी केले. शासकीय विश्रामगृह माळशिरस येथील नवीन इमारतींच्या भूमिपूजन व कळंबोली नातेपुते शिंगणापूर या रस्त्याचे लोकार्पण सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच माळशिरस येथे बांधण्यात येत असलेल्या अद्ययावत व प्रशस्त अशा नव्या न्यायालय इमारतीची पाहणी केली. यावेळी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, आमदार रणजितसिंह मोहिते पाटील, आमदार राम सातपुते, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधीक्षक अभियंता संजय माळी, कार्यकारी अभियंता सुनीता पाटील तसेच मान्यवर अधिकारी उपस्थित होते. यावेळी बांधकाम मंत्री चव्हाण यांनी आपले मनोगत व्यक्त करताना राज्यातील विकास कामे दूरदृष्टीने नियोजन करून गती देण्यात येत आहे. हायब्रिड ॲन्युइटी प्रकल्पांतर्गत कमी खर्चात उत्तम दर्जाची कामे केली जात आहेत. माळशिरस तालुक्याला रस्ता सुधारणा, नवीन रस्ता करणे आदी विकास कामांसाठी आवश्यक निधीची उपलब्धता करून देण्यात आली आहे. तालुक्याच्या विकासासाठी यापुढेही निधीची उपलब्धता करून देण्यात येईल असे आश्वासन दिले. नवीन शासकीय विश्रामगृह इमारतीच्या बांधकामासाठी 3,76,75,000 रुपयांची प्रशासकीय मान्यता मिळाली आहे. यामध्ये 2 VIP सूट, 3 साधे सूट, 1 meeting hall, dining hall, meter room, furniture, अपंगांसाठी शौचालय, संरक्षक भिंत आदी कामे प्रस्तावित आहेत. माळशिरस न्यायालयाची 3 मजली इमारत अत्याधुनिक व सुसज्ज बांधण्यात येत असून यामध्ये तळमजल्यावर CCTV room, fire control room, स्वच्छतागृह, पार्किंग, बालस्नेही न्यायालय, न्यायाधीश chamber, court hall, anti chamber, लघुलेखक कार्यालय, न्यायाधीश ग्रंथालय, पुरुष महिला लॉकअप, मनोरंजन केंद्र, record room, central record room, पुरुष महिला पोलीस कक्ष, बँक ATM सुविधा, नजर ऑफिस, स्ट्रॉंग रूम, साक्षीदार पुरुष व महिला, वाद निवारण कक्ष, मुद्देमाल कक्ष, प्राथमिक आरोग्य सुविधा, सुरक्षा रक्षक कक्ष आदी सुविधा देण्यात येणार आहेत. सदर इमारतीचे काम प्रगतीपथावर असून ते लवकरात लवकर पूर्ण करण्यात येणार असल्याचे कार्यकारी अभियंता सुनीता पाटील यांनी यावेळी सांगितले.
आगामी लोकसभा राज्यसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहर महाविकास आघाडी नेते मंडळीची काँग्रेस भवनात चाय पे चर्चा झाली.
आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सोलापूर शहर काँग्रेस, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट, महाविकास आघाडीचे नेते मंडळींची सोलापुरात काँग्रेस भवनात चाय पे चर्चा झाली. यावेळी हम सब एक है, महाविकास आघाडीचा विजय असो अशा घोषणा देण्यात आल्या.
बेरे साहेब फोटो तिकडले इकडे गेले तर बेरे साहेब वाटत नाही, तिथं तर तिकडले इकडे गेले आणि इकडले तिकडे त्या ठिकाणी.
तुमचाच पक्ष राहिला आता
इकडून बोलले, आम्ही
त्यांचाच पक्ष राहिला फुटा, आता सगळे फुटले.
या चाय पे चर्चामध्ये काँग्रेसचे शहराध्यक्ष चेतन नरोटे, राष्ट्रवादीचे नेते महेश कोठे, भारत जाधव, शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष अजय दासरी, गणेश मानकर, अमर पाटील, अशोक निंबर्गी आदी महाविकास आघाडीचे नेते मंडळी उपस्थित होते.
नई जिंदगी रोड विमानतळ मागील बाजूस असणाऱ्या नवनाथ नगरमध्ये असणाऱ्या फर्निचर दुकानांना अचानक आग लागून दुकानातील साहित्य तसेच संसारोपयोगी वस्तू आणि शेळ्या जळून खाक झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे.
शहराच्या हद्दवाढ भागातील नई जिंदगी नवनाथ नगरातील काही घरांना आणि फर्निचर दुकानांना अचानक आग लागली. सदरची आग मोठ्या प्रमाणात लागल्याने दुकानातील फर्निचर साहित्य तसेच शेळ्या आणि संसार उपयोगी वस्तू आगीच्या भक्ष्यस्थानी पडले. दरम्यान सदरची आग कशाने लागली याबाबत तपास सुरू असून मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचे अग्निशामक दलाचे प्रमुख केदार आवटे यांनी सांगितले.
आहे संपादक अंदर के क्या और अंगार लगी नहीं बोलना.
आज रोजी सकाळी 8:30 वाजता आमच्या रविवारपेठ मुख्य अग्निशामक केंद्रास 101ला फोन आलं की नई जिंदगीच्या पुढे विमानतळाच्या बॅक साईडला दुकानांना आग लागलेली आहे. तात्काळ इथे जवळ असलेल्या होटगी रोडची गाडी पहिल्यांदा आम्ही टर्नआउट केली, तर त्यांनी सांगितले आग मोठी आहे, इतर गाड्या पाठवून द्या. त्याचबरोबर रविवारपेठ, भवानीपेठ आणि सावरकर मैदानची गाडी या ठिकाणी घेऊन आलं असता या ठिकाणी पाहिलं असतं की समोरच्या बाजूला जे फर्निचरचे दुकान आहेत त्या दुकानामध्ये फायर झालेलं होतं आणि त्याच्या लगतच पाठीमागे असलेल्या 4 घरांना देखील त्याची झळ पोचलेली होती. त्याच्यामध्ये साधारणपणे आपल्या पुढून 1-2 गाड्या आणि पाठीमागून 1-2 गाड्या असं करून आपण या ठिकाणी आगीवर आता नियंत्रण मिळवलेलं आहे. या ठिकाणी एका दुकानामध्ये फर्निचरच्या शेळ्या काय ते 2 शेळ्या काय होते त्याच्यामध्ये, परंतु दुकान बंद चावी असल्यामुळे आतमध्ये शेळ्या जे आहेत ते आगीमध्ये मृत्यू पावलेले आहेत त्याच्यामध्ये. आणि पाठीमागच्या घरांचं देखील वासे, पत्रे, घरगुती साहित्य, परंतु या स्थानिक लोकांनी शेजारच्या लोकांनी पटापट आपल्या घरातलं साहित्य बाजूला काढल्यामुळं बरेचसे हानी जी आहे या ठिकाणी वाचलेली आहे. आपण आतापर्यंत जवळपास एक 10 गाडी पाण्याचा मारा केलेला आहे आणि आग आता पूर्णपणे विझलेली आहे. याच्यामध्ये कुठली जीवितहानी झालेली नाही आहे, परंतु ते 2 का 3 शेळ्या जे आहेत या ठिकाणी ते मेलेले आहेत. बाकी फर्निचरचे दुकान आहे त्याच्यामध्ये, त्या फर्निचर दुकानामुळे समोरच्या बाजूला जे फर्निचर आहे त्या दुकानाला आग लागून पाठीमागच्या घरांना देखील त्याची झळ पोहोचलेली आहे. अजून तरी काय अद्याप समजलं नाही आम्हाला. आपण आता पाणी मारून आग विझवण्याचा प्रयत्न करत आहोत, त्याच्यामध्ये आता कंट्रोलमध्ये आहे. इथून आम्ही तपास कार्य करत असताना त्या ठिकाणी आपल्याला ते निदर्शनास येईल. त्याच्यामध्ये समोर बाजूला दुकान आहेत, जवळपास एक 3-4 दुकान आहेत, पाठीमागे 4 घरांना देखील ते झळ पोचलेली आहे त्याच्यामध्ये.
राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष तथा राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सोलापूर शहराच्या दुहेरी जलवाहिनी तसेच विविध विकास कामांसाठी कोट्यावधी रुपयांचा निधी मंजूर केल्याची माहिती माजी नगरसेवक तथा राष्ट्रवादीचे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव यांनी दिली.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष तथा राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे सोलापूर दौऱ्यावर आले होते. यावेळी त्यांच्या हस्ते शहर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. तसेच रामवाडी परिसरात विविध विकास कामांचे उद्घाटन याप्रसंगी करण्यात आले. त्यावेळी अजित पवारांनी शहराच्या विकासासाठी आणि उजनी दुहेरी जलवाहिनीच्या कामासाठी आवश्यक तो निधी मंजूर केला जाईल असे आश्वासन भर सभेत दिले होते. दरम्यान त्याच अनुषंगाने अजित पवारांनी आपल्या आश्वासनाची पूर्तता करत शहराच्या दुहेरी जलवाहिनी तसेच विविध विकास कामांसाठी कोट्यवधी रुपयांचा निधी मंजूर केला असून याबाबतची माहिती माजी नगरसेवक तथा राष्ट्रवादीचे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव यांनी दिली.
राज्याचे तरुण तडफदार उपमुख्यमंत्री, तुम्हा आम्हा सर्वांचे नेते, आदरणीय राष्ट्रवादी पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय नामदार अजितदादा पवार साहेबांचा सोलापूर शहर जिल्ह्यामध्ये 3 तारखेला त्यांचा यशस्वी दौरा संपन्न झाला. त्या दौऱ्यामध्ये आदरणीय दादांनी सोलापूर महानगरपालिकेच्या विकासाच्या भूमिकेतून सोलापूरचा सर्वांगीण विकास व्हावा या हेतूने आदरणीय दादांनी भरभरून जो विकास निधी सोलापूर शहरासाठी सोलापूर महानगरपालिका अखत्यारीत दिलेला आहे त्याच्या संदर्भात थोडीशी माहिती या ठिकाणी मी सांगणार आहे. आदरणीय दादासाहेबांनी गेली वर्षभर झालं आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून वारंवार दादांना सोलापूर शहराच्या बिकट पाणी पण संदर्भात दुहेरी जलवाहिनीच्या ज्या त्रुटी आहेत, ज्या समस्या आहेत त्या आदरणीय दादासाहेबांना आम्ही निदर्शनास आणून दिलेलं होतं आणि त्या संदर्भात आदरणीय दादांनी विशेषत्वानं लक्ष घालावं असं मत आम्ही आदरणीय दादासाहेबांकडे व्यक्त केलं होतं. त्याच अनुषंगानं सोलापूर शहराच्या पाणी <clears throat> पुरवठ्याचा प्रश्न मार्गी लावावा म्हणून दुहेरी जलवाहिनीसाठी 76 कोटी रुपयाचा निधी आदरणीय दादासाहेबांनी 3 तारखेच्या बैठकीमध्ये प्रस्तावित केला आहे. त्याच पद्धतीनं सोलापूर शहरातील उड्डाणपुलासाठी, त्या उड्डाणपुलासाठी 60 कोटी रुपये आदरणीय दादासाहेबांनी मंजूर केलेला आहे. त्याच पद्धतीनं सोलापूर महानगरपालिकेचं जे हुतात्मा स्मृती मंदिर आहे त्या हुतात्मा स्मृती मंदिराच्या विकासासाठी 3.36 कोटी रुपयाचं निधीची तरतूद आदरणीय दादासाहेबांनी केलेली आहे. त्याच पद्धतीनं सोलापूर महानगरपालिकेमध्ये जो उजनीचा जो पाणी प्रकल्प आहे त्याला दुबार व तिबार पंपिंग म्हणजे उन्हाळ्याच्या दिवसामध्ये दुबार आणि तिबार पद्धतीचं पंपिंग करावं लागतं, त्याच्यासाठी देखील 3.56 कोटी रुपयाची तरतूद आदरणीय दादासाहेबांनी केलेली आहे. त्याच पद्धतीनं सोलापूर शहरातील नाले विकसित करण्यासाठी जो पहिला हप्ता आहे तो पहिला हप्ता 99.75 कोटी रुपयाचा पहिला हप्ता दादासाहेबांनी मंजूर केलेला आहे. त्याच पद्धतीनं सोलापूर महानगरपालिकेमध्ये अमृत 2 या योजनेअंतर्गत पाणी पुरवठ्यासाठी DPR मान्यता म्हणून 282 कोटी रुपयाचा निधी मंजूर केलेला आहे. सोलापूरच्या विकासाकरिता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा बांधील आहे आणि त्याच्याच माध्यमातून आम्ही आदरणीय दादासाहेबांना सोलापूर शहराच्या विविध प्रश्नाच्या विकासासंदर्भात आम्ही वारंवार पत्राद्वारे असेल आणि समक्ष भेटून आम्ही विनंती करत होतो.
सेलू तालुक्यातील राजवाडी येथे मराठा आरक्षणासाठी युवकाने आत्महत्या केल्याची घटना घडली आहे.
सेलू तालुक्यातील राजवाडी येथे मराठा आरक्षणासाठी युवकाने आत्महत्या केल्याची घटना शनिवार 10 फेब्रुवारी रोजी घडली. याबाबत सविस्तर माहिती अशी, राजवाडी येथील युवक प्रताप शेवाळे वय 27 यांनी शासन स्तरावर मराठा आरक्षणाचा प्रश्न प्रलंबित असल्याने झाडाला गळफास लावून आत्महत्या केली आहे. त्यांनी चिठ्ठीद्वारे राज्य शासनाला आरक्षण देण्याची मागणी करून गळफास लावून आत्महत्या केली.
तुळजापूर तालुक्यातील मंगरूळ येथील इंदिरा माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी शनिवारी 10 फेब्रुवारी रोजी गावातील मुख्य बाजार चौकात आनंद बाजार मांडून शिक्षणाबरोबर व्यावहारिक ज्ञानाचे धडे घेतले.
तुळजापूर तालुक्यातील मंगरुळ येथील इंदिरा माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी शनिवार 10 फेब्रुवारी रोजी गावातील मुख्य बाजार चौकात आनंद बाजार मांडून शिक्षणाबरोबरच व्यावहारिक ज्ञानाचे धडे घेतले. विद्यार्थी दशेतच व्यावहारिक ज्ञानाचे आकलन व्हावे व आदर्श व्यापारी घडून स्वतःची, गावची व देशाच्या आर्थिक स्थितीत सुधारणा घडावी या उदात्त हेतूने इंदिरा प्रशालेने या आनंद बाजाराचे आयोजन केले होते. या आनंद बाजारात भाजीपाला, स्वीट पदार्थ, किराणा यांसारखी अन्य दुकाने विद्यार्थ्यांनी लावून तब्बल 20 ते 30 हजारांची उलाढाल केली. या आनंद बाजारात सर्वप्रथम जिल्हा परिषदेचे माजी सभापती मुकुंद डोंगरे, पोलीस पाटील लक्ष्मण माळी यांनी खरेदी करून आनंद बाजाराचे उद्घाटन केले. यासाठी प्रशालेचे मुख्याध्यापक सुदर्शन शिंदे, सहशिक्षक जब्बार शेख, बालाजी डोंगरे, बंडू डोंबाळे, प्रभाकर चव्हाण, बालाजी गुरव बनसोडे, ज्ञानेश्वर लोहार, बचाटे करपे, माशाळकर, आशिष साठे यांच्यासह शिक्षकेतर कर्मचारी शिवाजी पारधे, तात्या मिसाळ, विजया जाधव, बाशेवाड यांनी परिश्रम घेतले. या आनंद बाजारास गावातील नागरिकांनी भरभरून प्रतिसाद दिल्याबद्दल प्रशालेच्या वतीने गावकऱ्यांचे आभार मानण्यात आले.
कुठं द्यायचं, कधी द्यायचं, हे सगळं लहान लहान जरी असलं तरी त्यांना सगळं कळतंय. आणि मी सुद्धा माझा एक उपक्रम राबवला आहे. मी पण खारी शेंगदाणे, फुटाणे, बिस्किट हे सगळं आणलेलं आहे. आणि आमच्या शाळेचं नाव पूर्ण मंगरुळातच नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रात व्हावं की आज आम्ही आमच्या शाळेत आनंद मेळावा, लहान मुलांना कळावं की हे कसं केलं, कशासाठी करावं, हे केलेलं आहे.
व्यवहार करण्याची कुवत त्यांच्याकडे निर्माण व्हावी. आज मार्केटमध्ये जे आपण भाजीपाला, खाद्यपदार्थ, किराणा माल या वस्तू, त्याचे भाव, त्याचे वजन या सगळ्या गोष्टी विद्यार्थ्यांना कळाव्या.
देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याबद्दल अपशब्द वापरल्याने राहुल गांधी यांच्या फोटोला जोडे मारो आंदोलन करण्यात आले.
काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याबद्दल खालच्या पातळीपर्यंत अपशब्द वापरल्याबद्दल मुदखेड भारतीय जनता पक्षाच्या वतीने तीव्र निषेध व्यक्त केला. यावेळी राहुल गांधी यांच्या फोटोला जोडे मारो आंदोलन करण्यात आले. यावेळी भाजपचे प्रदेश सचिव देविदास भाऊ राठोड, जिल्हा महामंत्री प्रवीण गायकवाड, ओबीसीचे महामंत्री भगवान पानेवार, गोविंद गोपनपल्ले, मनोज कामटे, गजानन कमळे, शहर अध्यक्ष संजय सोनटक्के, गुलाब सूर्यवंशी, प्रभाकर पांचाळ, निळकंठ हामंद, शिवाजी बाचेवाड, गोविंद राठोड, युवा अध्यक्ष सतीश मुंगल, पुयड पाटील खुजडेकर यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांची उपस्थिती होती.
देशाचे लोकप्रिय प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्रभाई मोदीजी यांच्याबद्दल काँग्रेसचे उपाध्यक्ष राहुल गांधी उर्फ पप्पू यांनी जो अपशब्द वापरला त्याचा निषेध करण्यासाठी आज देशभर भारतीय जनता पार्टीच्या वतीने राहुल गांधीला जोडेमार आंदोलन देशामध्ये होतोय. त्याचाच एक भाग म्हणून नांदेड उत्तरमध्ये आणि मुदखेड तालुक्यामध्ये हा आंदोलन होतोय. मी राहुल गांधीला एवढंच सांगू शकतो या निमित्तानं की ज्याची इटालियन संस्कृती आहे, ज्याला बाप कोण आई कोण त्याची संस्कृती काय हे काही माहिती नाही, ज्या काँग्रेसने गेल्या अनेक वर्ष ओबीसीवरती अन्याय केला, 1955ला काका कालेलकरचा आयोग झाला.
कर्मवीर मामासाहेब जगदाळे महाविद्यालयात राजर्षी शाहू महाराज व्यक्तित्व आणि कर्तृत्व या विषयावर व्याख्यानमालेचे आयोजन करण्यात आले.
कर्मवीर मामासाहेब जगदाळे महाविद्यालय वाशी आणि विद्यार्थी विकास मंडळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ छत्रपती संभाजीनगर यांच्या संयुक्त विद्यमाने राजर्षी शाहू महाराज व्यक्तित्व आणि कर्तृत्व या विषयावर व्याख्यानमाला महाविद्यालयात आयोजित केली होती. या व्याख्यानमालेचे प्रमुख वक्ते म्हणून प्राध्यापक डॉक्टर सारीपुत्र तुपेरे, मराठी विभाग, संगमेश्वर महाविद्यालय सोलापूर, तर अध्यक्ष म्हणून PT Patil, general secretary, Shri Shivaji शिक्षण प्रसारक मंडळ बार्शी हे लाभले. व्याख्यानमालेला महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर अरुण गंभीरे, संयोजक प्राध्यापक महेंद्र चंदनशिवे, प्राध्यापक अर्जुन धोत्रे यांची प्रमुख उपस्थिती होती. प्राध्यापक डॉक्टर सारीपुत्र तुपेरे यांनी सांगितले की शिक्षणाशिवाय आयुष्याला प्रेरणा मिळत नाही. शिक्षण म्हणजे परिवर्तनाचा मार्ग आहे. राजेपण लोकांच्या सेवेसाठी आहे. राजर्षी शाहू महाराजांनी लोकसेवेचा नवा आदर्श उभा केला. कार्यशक्ती जबरदस्त तर ध्येयदृष्टी निश्चित होती. तरी सामाजिक व धार्मिक समाजाला अग्रक्रम दिला. अध्यक्ष PT Patil म्हणाले, शाहू महाराज राजा म्हणून श्रेष्ठ होते, तसेच माणूस म्हणूनही श्रेष्ठ होते. भारत सरकारने smart plastic waste management device या संबंधित डिझाईनचा पेटंट प्राध्यापक विश्वास चौधरी व प्राध्यापक श्याम डोके यांना मिळाल्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला. या व्याख्यानमालेचे प्रास्ताविक प्राचार्य डॉक्टर अरुण गंभीरे यांनी केले. सूत्रसंचालन प्राध्यापक अशोक पाटील यांनी केले, तर आभार प्राध्यापक माने यांनी मानले. या व्याख्यानास प्राध्यापक वृंद, कर्मचारी, विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते.
जर येत असेल तर ती अगोदर संपवली पाहिजे. अशा पद्धतीचा एक व्यापक सामाजिक ऐक्याचा विचार शाहू महाराजांनी आपल्या विचारामध्ये मांडलेला आहे. आणि मग हे का करायचं, जातीचं निर्मूलन का करायचं, हे शाहू महाराजांनी 1920 ला सांगून ठेवलेलं होतं की त्याच्याशिवाय आपली समाज कोणत्या मूल्यावरती आधारित असला पाहिजे, हाही अतिशय महत्वाचा भाग आहे. कारण आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की आपण समतेचा विचार मांडत असतो, समता आली पाहिजे, समता रुजली पाहिजे असं वगैरे वगैरे म्हणत असतो, परंतु बंधूंनो त्याच्यासाठीचा कृती कार्यक्रम मात्र आपण बऱ्याच वेळा देत. ज्यावेळेस संविधानाचं प्रास्ताविक वाचतो.
हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या शिवजन्मोत्सव सोहळ्यानिमित्त युनिटी मल्टीकॉन्स कंपनीच्या वतीने चित्रकला स्पर्धेचे आयोजन करण्यात आले.
हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या शिवजन्मोत्सव सोहळ्यानिमित्त युनिटी मल्टीकॉन्स कंपनीच्या वतीने आयोजित केलेल्या निबंध व चित्रकला स्पर्धेला शालेय विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या स्पर्धेत तालुक्यातील 13 शाळांचे 1000 विद्यार्थी सहभागी झाले होते. यावर्षी युनिटी मल्टीकॉन्स कंपनीचे कफिल मौलवी, जयधवल करकमकर व वैशाली जैन यांच्या सहकार्याने व युनिटी मल्टीकॉन्स कंपनीचे जनसंपर्क अधिकारी विनायक अहंकारी यांच्या संकल्पनेतून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त शालेय विद्यार्थ्यांसाठी तालुकास्तरीय निबंध व चित्रकला स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. निबंध स्पर्धेचा विषय छत्रपती शिवाजी महाराज जाणता राजा आणि चित्रकला स्पर्धेचा विषय छत्रपती शिवाजी महाराज हा ठेवण्यात आला आहे. 10 फेब्रुवारी रोजी नळदुर्ग येथील अंबाबाई मंदिर सभागृह येथे घेण्यात आलेल्या या निबंध व चित्रकला स्पर्धेला तालुक्यातील शालेय विद्यार्थ्यांचा प्रचंड प्रतिसाद मिळाला.
विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला स्पर्धेला सामोरं जाण्याची संधी मिळाली आहे, त्याचा फायदा घ्या. स्वतःच्या कल्पनेला चालना द्या आणि तुमचे चित्र रेखाटा. तुमच्या डोक्यात विचार असलेले, तुम्ही अनुभवलेले, तुम्ही
महाराज की. चला, स्पर्धेला सुरुवात करा. माझ्या विनंती आपण इकडे बघा. नागोबा, हे पुढे. सगळ्यांनी चित्रकला स्पर्धेचे पुढच्या साईडला फुले काय.
विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला स्पर्धेला सामोरं जाण्याची संधी मिळाली आहे, त्याचा फायदा घ्या. स्वतःच्या कल्पनेला चालना द्या आणि तुमचे चित्र रेखाटा. तुमच्या डोक्यात विचार असलेले, तुम्ही अनुभवलेले.
स्पर्धेचे उद्घाटन माजी नगराध्यक्ष शहबाज काझी यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विकास सोसायटीचे माजी चेअरमन मुकुंद नाईक हे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून तुळजापूर तालुक्याच्या गटशिक्षणाधिकारी इनामदार, शहर पत्रकार संघाचे अध्यक्ष सुहास येडगे, पत्रकार विलास येडगे, प्राध्यापक पांडुरंग पोळे, शिवाजी नाईक, दादासाहेब बनसोडे, उत्तम बनसगोळे, माजी नगरसेवक सुधीर हजारे, अंबाबाई देवस्थान समितीचे अध्यक्ष रमेश जाधव, खुदावाडी येथील विकास सोसायटीचे चेअरमन अमोल नरवडे, सामाजिक कार्यकर्ते अमर भाळे आदी उपस्थित होते. प्रारंभी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचे मान्यवरांच्या हस्ते पूजन करण्यात आले.
बातमीपत्रात शेवटी पुन्हा एक नजर ठळक बातम्यांवर. बांधकाम विभागाच्या माध्यमातून राज्यात विकास कामांना गती मिळेल, सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांचे आश्वासन. माळशिरस तालुक्यातील विविध विकास कामांच्या भूमिपूजनासह झाले लोकार्पण.
व्यावसायिक जागेवर विनापरवाना लावण्यात आलेले डिजिटल काढले. महापालिका पोलीस प्रशासनाची संयुक्त कारवाई. संबंधितांवर मालमत्ता विरूपणास प्रतिबंध अधिनियमानुसार गुन्हा दाखल. उपमुख्यमंत्री अजित पवारांनी सोलापूर शहराच्या दुहेरी जलवाहिनीसह विविध विकास कामांसाठी केला कोट्यावधींचा निधी मंजूर. राष्ट्रवादीचे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव यांची माहिती.